CHANDUR BAZAR तालुक्यातील आसेगाव पूर्णा आणि तळेगाव मोहना या दोन महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस होऊन देखील हे दोन महसूल मंडळ अतिवृष्टीमधून वगळण्यात आल्याने त्या महसूल मंडळामधील शेतकरी संतप्त झाले होते. मागील 3 वर्षापूर्वी सतत हा प्रकार सुरू असल्याने यासाठी जबाबदार असणाऱ्या प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र 65 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला नसल्यामुळे या महसूल मंडळाला अतिवृष्टी घोषित करण्यात आली नसल्याचे प्रशासनाचे म्हणणे होते. 14 सप्टेंबर रोजी पिंपरी येथील काही शेतकरी यांनी पर्जन्यमापक असलेल्या ठिकाणी भेट दिली असता त्या ठिकाणी वाढलेले गवत, वाढलेले झाड, कचरा यामुळे यंत्राला पाण्याची योग्य तशी मोजणी करता आली नाही. या संदर्भात त्यांनी तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार, ग्रामविकास अधिकारी यांच्यासोबत संपर्क केला. मात्र त्यांनी शेतकऱ्याचे समाधान करणारे उत्तर न दिल्याने सायंकाळी 5च्या सुमारास या ठिकाणी गेलेले संबंधित कंपनीचे अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी सेवक यांना विचारणा केली असता ते देखील याबाबत काही बोलू शकले नाही. शेतकरी यांच्यात आधीच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी होऊन देखील अतिवृष्टी घोषित केली नसल्याने रोष व्यक्त होता. यामुळे शेतकरी यांनी संबंधित अधिकारी यांना तळेगाव मोहना येथील समाज मंदिरात डांबले. लेखी आश्वासनानंतर अधिकारी यांना त्या ठिकाणाहून सोडण्यात आले. 15 सप्टेंबर रोजी CHANDUR BAZAR तहसील कार्यालय येथे प्रहार संघटनेचा भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू ठेवले. यावेळी शेकडोंच्या संख्येने प्रहार पदाधिकारी उपस्थित होते. तसेच प्रशासनाच्या एका चुकीमुळे हा सर्व प्रकार झाला होता.
मंडळ जाहीर केले अतिवृष्टीतले. या मंडळात आशेगाव मंडळ आणि तळेगाव मोहना मंडळ हे वगळलं होतं. मग काही लोकांना 2-3 वेळा बातम्या झाल्या की आशेगाव आणि तळेगाव मोहना मंडळ वगळला अतिवृष्टीतून. आणि कोई चलेचपेटीने CHANDUR BAZAR तालुक्यातल्या इथल्या जनप्रतिनिधीवर, जो 20 वर्षापासून इथं नेतृत्व करते त्या प्रतिनिधीवर, जो प्रत्येक शेतकऱ्याच्या दुःखात सामील होते त्या प्रतिनिधीवर आरोप केला की बुवा याच्या चुकीमुळं, उलट जनप्रतिनिधीची इथं काही चूक नसताना, तांत्रिक अधिकाऱ्याची चूक असताना या त्या लोकांना प्रतिनिधीवर जो आरोप केला तो आरोप आम्ही फोडण्यासाठी आमच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांना ही गोष्ट निदर्शनास आणून दिली की इथं कुठल्याच प्रतिनिधीचं चूक नसताना अधिकाऱ्याची चूक आहे. याच्यावर 15-15 फूट सागाचे झाडं वाढले, सागाचे झाडं एवढे मोठे मोठे पत्ते असताना त्या यंत्रणेवर पाणी पळन कसं, तरी 65 पैकी 57 मिलीमीटर पाणी त्याच्यात दाखवते आणि ते पूर्णतः यंत्र बंद होतं. तरी आमच्या संतोष दुगले, बाळासाहेब भुजबळ यांच्या नेतृत्वात काल त्या अधिकाऱ्याला आम्ही डांबून ठेवलं आणि सगळे शेतकरी एकत्र येऊन त्या 10, 10:30, 11, 12 वाजेपर्यंत जवळपास त्या अधिकाऱ्याले डांबून ठेवल्यानंतर वरच्या यंत्रणेला जागी केलं. वरच्या यंत्रणेतून जसं जिल्ह्याचे जे खरसाण साहेब आहे ते आणि कलेक्टर मॅडम यांनी दोघांनी तिथं बसून इकडे लेखी दिलं का बुवा तुम्ही तातडीनं यंत्रणेची चूक आहे हे कबूल केलं.
संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही तिथं रोखलं व त्यांना जाब विचारला. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात सर्व लिहून दिलं की ह्या स्वयंचलित यंत्रणामुळेच या दोन मंडळावर अन्याय झालेला आहे. त्याकरिता आज आम्ही सर्व शेतकरी व सर्व त्या मंडळातील कास्तकाराच्या वतीनं म्हणजे ती जी यंत्रणा स्वयंचलित चालवते ते पूर्ण Maharashtra शासनाची ती स्वयंचलित यंत्रणाचे तांत्रिक अधिकारी व त्यावर वर असलेले तालुका कृषी अधिकारी व करिता आलेला सतत 6 दिवसापासून ऐरे गैरे नत्थू खैरे या तालुक्यातील टपरे टुपरे जे काही माहिती नसताना याच्या म्हणजे फक्त हव्यासापोटी म्हणजे प्रसिद्धीच्या हवेशापोटी त्यांना काही माहीत नाही कशामुळं काय घडलं सर्व नाही माहिती असताना फक्त एवढ्या मोठ्या कर्तव्यदक्ष महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा जाणता राजा म्हटलेल्या बच्चू कडूवर खोटे नारे आरोप करून हे त्यांना बदनाम करण्याचा त्याचा वास्तविक पाहता या संबंधाशी कुठेही संबंध नाही, पण त्यांना बदनाम करण्याकरता व त्याच्या नावावर आपलं पोट भरण्याकरता हे आता बरसाती मेंढक जे चांदूर बाजार तालुक्यात तयार झाले त्यांना समज देण्याकरिता आज आम्ही सर्व आसेगाव व तळेगाव मोहना येथील शेतकरी इथं जमा झालेले आहोत व जी खरी तांत्रिक बाब आहे ती आज आम्ही या सर्व शासनाच्या निदर्शनात आणून दिलेला आहे व आज हा सर्व यांच्या चुकीमुळे झालेला तातडीचा अहवाल आम्ही जोपर्यंत जिल्हाधिकाऱ्याला या यंत्रणेमार्फत पाठवल्या जात नाही व त्यांच्याकडून आम्हाला जो पाहिजे तो पॉझिटिव्ह प्रतिसाद येत नाही तोपर्यंत आम्ही हे आज तहसील कार्यालय सोडणार नाही.
बादल डकरे, Vidarbha news, Chandur Bazar.